सुटला गाडी क्रमांक 37 सुटला या मैदानातला आणि 37 मध्ये चार गाड्यांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय 37 मधला गट विजेता? आणि आला सुंदर अशी गाडी बळते. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला गावठ्या बैलाचा देवदूत बकासूर आणि बब्याडॉनचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 37चा निकाल, 37चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावली गाडी नाचाय प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडकरांचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, घरचा असा आज पळाला. नाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, साई स्वामी सचिन सेठ घरत कडा वरचवळे, सागर सेठ कटरे कटरेवाडी आनंद पॉवर प्लस कराड.